नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. स्वामी सांगतात, एकीकडे जिवंत माणसांची मने दुखवायची आणि दुसरीकडे खूप देवपूजा करायची म्हणजे सगळी पापे धुतली जातात. ही जगातली सगळ्यात मोठी अंधश्रद्धा आहे. शोधणार आहात तर काळजी करणारे शोधा, कारण गरजेपुरता वापर करून घेणारे स्वतःच तुम्हाला शोधत येतात. स्वामी सांगतात, अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. ज्याचे जसे चरित्र असते त्याचे तसेच मित्र असतात. शुद्धता तर विचारांमध्ये असते. माणूस कुठे पवित्र असतो? फुलात सुद्धा किडे असतात, दगडात सुद्धा हिरे असतात. वाईट सोडून नेहमी चांगले बघा, माणसात सुद्धा तुम्हाला देव दिसेल. स्वामी सांगतात, पश्चात्ताप कधीच भूतकाळ बदलू शकत नाही आणि काळजी कधीच भविष्याला आकार देऊ शकत नाही. म्हणून वर्तमानाचा अंदाज घेणे हेच जीवनाचे खरे सुख आहे. मौन आणि हास्य या दोन्हींचा उपयोग करा, कारण मौन आपले रक्षा कवच आहे आणि हास्य स्वागताचे द्वार आहे. स्वामी महाराजांनी घेतलेल्या परीक्षेत जो उत्तीर्ण झाला तो कधी अपयशी होत नाही. गुरूंच्या ऋणांशी कृतज्ञ राहावे, मोल आयुष्याचे जाणून घ्यावे, गुरूंच्या चरणी स्वर्ग पहावे, जगण्याचे अर्थ सारे गुरूंकडून जाणावे, चरणी त्यांच्या नतमस्तक व्हावे, देवाचे रूप हे गुरुमध्येच पहावे. जिथे सर्व असमर्थ तिथे फक्त माझे स्वामी समर्थ. चुको ना माझा मार्ग खरा, दुखा ना कुणाचे मन जरा, वाहू दे सुखाचा झरा, स्वामी समर्थ कृपा करा. स्वामी सांगतात, तुमच्याकडे देण्यासाठी काही नसेल तर समोरच्याला फक्त मानसन्मान व आनंद द्या, ती देखील एक मोठी देणगी आहे. विश्वास, संधी आणि आदर एकदा गमावल्यानंतर परत मिळविण्यासाठी संपूर्ण आयुष्य खर्ची पडते. जेवढा तुम्ही दुसऱ्यांचा चांगला विचार कराल तेवढेच तुमचे चांगले होणार हे तुम्ही कायम लक्षात ठेवा. स्वामी भक्त हो, आजचा श्री स्वामी समर्थ महाराजांचा संदेश आपणास कसा वाटला? आवडला असल्यास आपल्या प्रतिक्रिया मला कमेंट्स मार्फत जरूर कळवा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.